गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा क्रमांक कुठला आहे उघड?
अठरा सुटला. अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. दोन गाड्यामध्ये पड्याल सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि लढत झाली दोन गाड्यामध्ये. आड्याल होता छोटा कॉकटेल आणि त्याच्या पड्याल होता अर्जुन आणि पिस्टन.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान.
ॲम्ब्युलन्स पाठी
शेतकरी मित्र सन्माननीय
ॲम्ब्युलन्स.
वळवा चला एकोणीस वळवा.
आदरणीय राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या आयोजनाखाली घेण्यात आलेला मराठवाडा केसरी आणि या मैदानातील अठरा पळून आला.
होय तोंडावले चला सगळे बाहेर यायचे. पप्पू सेठ एकोणीस वळवा.
आणि एकवीस ते तीस वाले गाड्या झुपलेत का? गाड्या झुपून तयार राहा.